आशा इंगळे. मी आरोग्य सल्लागार आशा इंगळे, बुलढाणा जिल्हा, साखरखेर्डा. तर मी आमच्या वहिनीला 10 दिवसापूर्वी अमृत ज्यूसची बॉटल दिली होती आणि त्यांना काय त्रास होता बॉटल घेण्याच्या आधी आणि बॉटल घेण्यानंतर काय त्यांना फरक पडला, वहिनीची कहाणी वहिनीच्या जुबानी सांगा. वहिनी, तुम्हाला काय फरक पडला? आधी काय त्रास होता तुम्हाला आधी?
आधी त्रास होता, चालताना जीव घाबरत जाय, कंबर दुखत जाय, पायाला गोळे येत जात, छातीचं असं धडधड व्हा जात. पण लगे हे 10 दिवसाच्या नंतर हे औषध घेतलं, तैपासून मग अमृत अमृत ज्यूस घेतलं, तैपासून लगे घबराट बिन झाली, शरीर बिन उतरलं, सुजन लगे असं मस्त शरीर असं हलकं हलकं झालं.
अमृत ज्यूस. वजन किती किलो कमी झालं?
वजन 3 किलो कमी झालं 10 दिवसात.
10 दिवसामध्ये.
हां.
वाव, छान रिझल्ट आला तुमच्यामध्ये.
हां, 10 दिवसातच.